आपण पाहत आहात Tarun Garjana news channel.
शिंदखेडा तालुक्यातील अक्कडसे येथील तापी नदीतील वाळू उत्खननाचा ठेका परभणी येथील मे अक्षद एजन्सीला दिला आहे. या ठेकेदाराने बेकायदा वाळू उपसा करत असून सर्वच नियम ठेकेदाराने पायाखाली तुडवले आहे. याकडे शिंदखेडा महसूल विभागाच्या अधिकारी डोळेझाक करत असून आपल्या वरच्या कमाईकडे लक्ष देत आहे. यापूर्वी देखील या एजन्सीवर शिरपूर उपविभागीय अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करत बोट व मशिनरी जप्त केल्या होत्या. असे असताना संबंधित ठेकेदाराचे व एजन्सीचे नाव काळ्या यादीत का समाविष्ट केले नाही? नेमका यामागचा हेतू व वरदहस्त कोण? पुन्हा याच एजन्सीला ठेका कुणाच्या सांगण्यावरून देण्यात आला? याबाबत स्थानिक नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण झालेला असून याचे उत्तर जनतेस महसूल प्रशासन देईल का, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. म्हणून स्थानिक नागरिकांनी मे अक्षद एजन्सीचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आपण पाहत आहात Tarun Garjana news channel.